ह्या भागात स्पोर्ट्स फॅसिलिटी चांगल्या झाल्या पाहिजे, चांगले स्कूल झाले पाहिजेत.
हं.
पहिली C B S E school मी माझ्या इथे एक पिंपरी चिंचवड शहरात मॉडेल म्हणून तयार केली.
मॉडेल बरोबर.
आज ती बघायला कुणी आलं तर महापालिकेत पाहुणे तर ती स्कूल बघायला आणतात, ती एवढी सुंदर झाली. तू मी ज्या प्रभागात आहे त्या प्रभागात भाजपचा कधी एकही नगरसेवक नव्हता.
हं.
नाही, त्यांनी फार काही नाही सांगितलं, परंतु त्यांनी ॲश्युअर केलं की तू ये, तू काळजी करू नको, मी आहे तुझ्या पाठीशी, असं त्या पद्धतीने थोडं ते बोलले.
हां. हां. ओके.
जर ह्या सगळ्या स्पोर्ट्स फॅसिलिटी द्यायच्या असतील, हे सगळं चांगलं एज्युकेशन द्यायचं असेल, चांगले लॉ अँड ऑर्डर ठेवायचे असेल, तर मला असं वाटतं म्हणजे चुकीच्या लोकांच्या हातात ह्या गोष्टी गेल्या नाही पाहिजे आणि याचे सातत्य राहिलं.
हं. हं. गेलं नाही पाहिजे. ओके. याचा अर्थ देवेंद्र फडणवीस यांचा नंबर तुमच्याकडे आधीपासून सेव्ह होता का?
समजा आता मी दोन हजार बारापासनं विशालनगर ते हिंजवडी फ्लायओव्हर मागवतो.
हो.
मी प्रत्येक सत्राला निवडून आल्यानंतर प्रत्येक बजेटला तो अट्रॅक्शनचा मुद्दा होता की विशालनगर टू फेज थ्रीपर्यंत एक फ्लायओव्हर करायचा.
हं. नमस्ते, मी योगेश कुटे. LetsUpp विशेष या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी आहे वाकड या ठिकाणी. पिंपरी चिंचवड महापालिकेची जी निवडणूक आता सध्या धुरळा सगळा सुरू आहे, या धुरळ्यामध्ये वाकड हा एक अतिशय पिंपरी चिंचवडमधला उच्चभ्रू आणि एक प्रगतिशील असलेला भाग मानला जातो आणि या ठिकाणी भाजपचे उमेदवार आहेत Rahul Kalate. मला वाटतं राहुलदादांच्या खांद्यावरती मी पहिल्यांदाच भाजपचं कमळ चिन्ह असलेलं उपरणं पाहिलेलं आहे आणि त्यांनी आता भाजपचे उमेदवार म्हणून ते रिंगणात उतरलेले आहेत. आ- त्यांच्या कुटुंबीय, त्यांचे आई, वडील आणि त्यांच्या कुटुंबाची वाकड परिसरावरती एक प्रकारे राजकीय सत्ता होतीच आणि त्यासोबत या वाकडच्या विकासामध्ये त्यांच्या कुटुंबाचा देखील मोठा वाटा आहे. आणि या साऱ्या पार्श्वभूमीवरती आपण राहुलदादांशी बोलणार आहोत. राहुलदादा, हे कमळ असलेलं उपरणं घालून महिना झाला का आता? हे
हो, नाही, अजून महिना नाही झाला.
महिना नाही झालेला. बरं, पण कमळामध्ये जायचा असा निर्णय काय घेतला? भाजपमध्ये जावं असं का वाटलं होतं?
सर काय आलं, मी ह्या भागात काम करत असताना जवळ सतरापासून मी नगरसेवक आहे.
बरं.
खूप मोठ्या प्रमाणावर कामं या भागात झाली. जवळ सत्तावीस अठ्ठावीस डी पी रोड झाले, एक C B S E school झाली, बॅडमिंटन स्टेडियम झालं.
हं. हं.
आणि जे खरे मूलभूत प्रश्न होते, सर्व्हिस रोड, ताथवडे पुनावळे वाकडचे अंडरपास, जे केंद्राशी निगडीत आहे.
हं. हं. बरं.
आणि एक तुम्हाला छोटंसं उदाहरण देतो.
हं.
मधुबन हॉटेलपासनं इंदिरा रस्ता, म्हणजे इंदिरा स्कूल, आम्ही शनी मंदिर म्हणतो, आणि शनी मंदिरपासून सिल्वर स्पून, त्या भागात एक साठ सत्तर कोटीचं रस्त्याची कामं होती.
हं. हं. बरं. हं. बरं.
आणि ती करत असताना अचानक साहेबांचा फोन आला की हां, तेव्हाचे पालिका आयुक्त की एक सहा वर्ष सव्वा वर्षापूर्वी की Rahul Kalate साहेब म्हणायचे ते मला, कलाटे साहब वो थोड़ा तकलीफ हो रहा है, वो रास्ते का काम वर्क ऑर्डर में तकलीफ आ रहा है, तर मैं क्या करूँ?
मग तेव्हा म्हणजे पालिका आयुक्त. हं. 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 हं.
तो सर मी काय करू? सर आपको सी एम साहब को बोलना पडेगा.
हं.
तर मी सी एम साहेबांना एक मेसेज टाकला देवेंद्रजींना की सर असं असं त्या रोडच्या खूप गरज आहे डेव्हलपमेंटची, थोडं इथं राजकारण होते त्याच्यात.
हं. हं. हं.
तर त्यांचे सगळे रस्ते माझ्या प्रोग्राममध्ये टाक भूमिपूजनाचे.
बरं.
मग त्यावेळेस मी एका बाजूला शरद पवारांचा आणि एका बाजूला देवेंद्रजींचा खूप मोठे मोठे होर्डिंग त्या ठिकाणी लावले होते.
हं. बरं. ओके.
आणि त्यानंतर म्हणजे असा नेता त्यावेळेस मी पाहिलं की अरे मी विरोधात आहे, नुकतीच विधानसभा झाली, तरी त्यांनी ते रस्ते सगळे स्वतःच्या प्रोग्राममध्ये टाकले.
हं. हं. बरं.
त्या रस्त्यांसाठी मी दोन तीन वर्षे पळत होतो.
ओके.
त्यात एक कोर्ट केसही झाली छोटीशी, त्याची सगळी प्रक्रिया पूर्ण झाली आणि वर्क ऑर्डरच्या दिवशी त्याला अडचण आली आणि मग त्यांनी सांगितल्यानंतर ते झटझट ते सगळे विषय क्लिअर लागले.
हं. बरं. मार्गी लागले. ओके.
त्यानंतर आमची सी बी एस सी शाळा होती, त्याला काही फंड्स कमी पडले होते, ह्याच रस्त्यांमध्ये काही फंड्स कमी पडले.
हं.
त्यावेळेस पण मी त्यांना कळवल्यानंतर त्यांनी लगेच सांगितलं की त्या एरियात फंड्स कमी पडून देऊ नका.
ओके. अच्छा. याचा अर्थ देवेंद्र फडणवीस यांचा नंबर तुमच्याकडे आधीपासून सेव्ह होता का?
नाही, आता पूर्वीची ओळख तर तशी होती, पण सर सरांनी सांगितल्यानंतर मग मी त्यांना एस एम एस केला.
बरं. बरं, बरं, बरं.
आणि हे सगळं करत असताना मग ज्या पद्धतीने त्यांनी समोरनं स्पॉन्टेनियसली रिस्पॉन्स दिला, ह्या गोष्टी खाली फॉरवर्ड केल्या आणि त्या झाल्याही.
हं. बरं. बरं.
आणि मग मी ज्या भागात ह्या काम करतो, मी आज सर सत्तावीस अठ्ठावीस डी पी रोडची कामं चालू आहेत, मी वीस एक कंप्लीट झाले, सात आठ चालू आहेत, पाच सहा पाण्याच्या टाक्या कंप्लीट झाल्या, चार पाच सुरू आहेत, शे दोनशे कोटीची पाण्याची कामं सुरू आहेत, C B S E school सुरू आहे, बॅडमिंटन स्टेडियम सुरू आहे, बास्केटबॉल स्टेडियम प्लॅनिंगमध्ये आहे.
बरं. हं. हं. हं.
मग एवढी सगळी कामं चालू असताना सर्व्हिस रोडसाठी मला एन एच क एन एचची कामं असल्यामुळे तिथं अडचण येते, अंडरपासला अडचण येते.
बरं.
मग एवढं असताना जर आपल्यासाठी जर असा एखादा सपोर्टिव्ह नेता असेल की जो डेव्हलप, आता ही सगळी डेव्हलपमेंट काय माझी वैयक्तिक नाही, ही माझ्या परिसराची, वाकड ताथवडे पुनवळे, तर ही करत असताना जर असा एखादा नेता जर एवढ्या मोठ्या प्रमाणावर सपोर्ट करतोय तर मग थोडा त्या त्यानंतर थोडे रिलेशन त्यांच्याशी बिल्ड झाले आणि त्यांनी ह्या सगळ्या कामांमध्ये मला खूप मदत केली.
हं. हं. बरोबर. हं.
मग ते आर्थिक फंडिंगला असेल, त्या फायली प्रोसेसिंगला असेल, त्यावेळेस मी पण थोडं असं हे झालो होतो की अरे म्हणजे तुम्ही आज पुनवळ्यात गेले तर मागच्या सहा महिन्यात ज्या पद्धतीने तीस मीटर, अठरा मीटर, चोवीस मीटरची रस्त्याची कामं उरकलीत तर का त्याला फंड्स कमी पडले नाही, त्यांचे फंड्स कमी पडले.
बरं. अच्छा.
त्यावेळेस मी जैन म्हणून एक आमचे अकाउंट हेड होते त्यांच्याकडे गेलो, सिटी इंजिनियरकडे गेलो, कमिशनर साहेबांकडे गेलो, मग त्यांनाही त्यावेळेस परत सपोर्ट लागला की सर एकदा वरनं आलं तर मग आम्हाला खालची नेत्यांचा त्रास होणार नाही. एक तर प्रशासकीय राज होता, चार वर्ष प्रशासकीय राज होतं, पण त्या सगळ्या कामांमध्ये त्यांची फार मदत झाली आणि आज ती सगळी कामं फार मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत.
बरोबर. बरोबर. सुरू आहेत. ओके. पण हे जेव्हा आपण असं म्हणतो की बुवा देवेंद्र फडणवीस यांच्या यांना यांचा सपोर्ट तुम्हाला मिळाला, पण आमचं आमच्या असं ऐकण्यात आलं की हा भाजप विरोध प्रवेशाला तुमचा थोडा विरोध पण चालू होता स्थानिक पातळीवरती, खरं आहे का ते?
साहजिक आता स्थानिक पातळीवर खूप लोक बऱ्यापैकी वर्षानुवर्ष काम करतात आणि ते काम करत असताना, परंतु मी ज्या प्रभागात आहे त्या प्रभागात भाजपचा कधी एकही नगरसेवक नव्हता, आत्तापर्यंत कधी नव्हता, परिसरातही नव्हता आणि आमच्या भागातही कधी झालं नाही ना वाकड तातोडे पुरवण्याला.
हं. हं. आत्तापर्यंत कधी नाही. ओके. बरं.
मग कुठंतरी थोड्याफार ह्या गोष्टी होत राहतील आणि मला असं वाटतं एकदा विरोध झाल्यानंतर पुढं त्या गोष्टीतनं काहीतरी चांगलं बाहेर येतं, कदाचित त्यामुळं पुढे अडचणी आल्या नसतील.
हं. हं. बरं, बरं. ओके. अच्छा. पण आम्ही पाहिलं म्हणजे भाजप आमदार शंकरराव जगताप आणि शहराध्यक्ष शत्रुघ्न काटे हे दोघे तुमच्या पक्षप्रवेशाला मुंबईमध्ये हजर होते, उपस्थित होते. तर तेव्हा तुमच्या तिघांची एकत्रित बैठक काय प्रदेशाध्यक्षांनी काय घेतली का, किंवा काय तुमचं मनोमिलन करायचा काय प्रयत्न केला का, तशा काही गोष्टी घडल्या का, का कोणाला समजावून सांगावं लागलं का?
नाही, तसं नाही. आदरणीय रविभाऊंनी तर मला एक दिवस आधीच सांगितलं की उद्या तुला यायचं आहे.
बरं. हां.
आणि त्यानंतर मला मग ह्या लोकल दोन्ही नेत्यांचे फोन आले, अध्यक्षांचे आणि आमदारांचे.
बरं. बरं.
मग आम्ही तिथेच आम्ही प्रवेशालाच भेटलो.
बरं.
तर त्यानंतर डायलॉग थोड्याफार प्रमाणात आमचा होता एकमेकांशी. आणि शंकर आणि मी तर काही आमचा डायलॉग तसा होता, म्हणजे एकमेकांसमोर जरी लढलो तरी आमचा संवाद कधी तुटलेला नव्हता.
बरं, बरं, बरं. बरं. हो. बरं, ओके. त्या पातळीवर तुमचा संवाद कायम होता म्हणजे काय?
संवाद कायम होता.
बरं, असं वितृष्ट असं काही नव्हतं त्याच्यावर.
तसं काय असं काय नव्हतं.
बरं, ओके. पण अनेकदा असं होतं की माणूस, तुम्ही विधानसभेच्या तीन निवडणुका लढला, त्यानंतर माणूस खचून जातो, असं वाटतं की नको हे राजकारण वगैरे. तर हे राजकारणात टिकण्याची आणि पुढे जाण्याची ही उर्मी कुठून येते तुमच्यामध्ये?
नाही की ज्या भागात आता आपण काम करतो, कधी कधी हा आपला डोळ्यासमोर हा भाग डेव्हलप होतोय.
हं. बरं.
आपल्या वाडवडिलांच्या, आपल्या परिसरातल्या सगळ्या नातेपुत्यांच्या ह्या जमिनी होत्या आणि ह्या जर चांगल्या पद्धतीने डेव्हलप झाल्या तर निश्चित शहर चांगलं होईल.
हं. हं. बरं.
मग कधीतरी एखादी चुकीची गोष्ट झाली वॉर्डमध्ये तर आपलं मग आपण नाराज होतो.
हं. बरं.
पण ही डेव्हलपमेंट अशी सुरू व्हायची असेल, ह्या भागात चांगला लो अँड ऑर्डर ठेवायची असेल, चांगले चांगले गार्डन, चांगले स्कूल, चांगले रस्ते, हे सगळ्या गोष्टी करायच्या असतील तर ते आतून एक असतं ना की आपल्याला हे करायचं आहे.
हं. हं.
मग आपण त्यावेळेस त्या परिणामांचा विचार करत नाही, हार जीत, आपण ती कामं करत राहतो.
करायचंय, ओके. बरं, ओके. त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की इथं कार्यरत राहिलं पाहिजे आपण, सतत कामात राहिलं पाहिजे.
इथं इथं कार्यरत राहिलं पाहिजे, चांगल्या गोष्टी केल्या पाहिजेत. आणि ह्या जर गोष्टी चुकीच्या हातात गेल्या, आता साधित आता ॲम्युनिटीचे पॉट आपण डेव्हलप करतोय, काही ठिकाणी आपण क्लिनिक करतोय, छोटे छोटे हॉस्पिटल करतोय, काही ठिकाणी वेगवेगळे स्पोर्ट्सची मैदानं करतोय.
हं. हो, हो. हं.
म्हणजे आज पहिली C B S E school, म्हणजे माझ्या आधी कोणाला सुचलं नाही का या महापालिकेत एवढी श्रीमंत महापालिका, एवढे प्रचंड पैसे, पण ती वाकडला झाली.
बरोबर. हं, हं.
बॅडमिंटन स्टेडियम झालं, मी कोर्ट नाही सांगत, ज्याच्यात आठ आठ कोर्ट आहेत, साडेपाचशे लोक बॅट बसण्याची पॅस कॅपॅसिटी आहे.
स्टेडियम. कॅपॅसिटी.
त्याच धर्तीवर आत आत्ता आपण या ठिकाणी बास्केटबॉल स्पोर्ट्स करू शकतो, स्विमिंग पूल स्टेडियम एखादं करू शकतो, बास्केटबॉलचं स्टेडियम करू शकतो. मी कोर्ट नाही म्हणत.
हं.
जर ह्या सगळ्या स्पोर्ट्स फॅसिलिटी द्यायच्या असतील, हे सगळं चांगलं एज्युकेशन द्यायचं असेल, चांगले लॉ अँड ऑर्डर ठेवायचे असेल, तर मला असं वाटतं म्हणजे चुकीच्या लोकांच्या हातात ह्या गोष्टी गेल्या नाही पाहिजे आणि याच्यात सातत्य राहिलं पाहिजे.
हं. हं. गेलं नाही पाहिजे. ओके. अच्छा.
आता मी पाहिलं असेल तर वडील असताना असले झालेली कामं, आई असताना फॅमिलीतला मी जवळजवळ त्याच फॅमिलीतनं मी येतो.
हं. हं.
मी सात ते बारा आई असताना झालेले गार्डन्स, भूमकर वस्ती ब्रिज, त्यावेळेस झालेली पाण्याची कामं, मग गेले दहा बारा वर्षापासून आपण या ठिकाणी काम करतोय आणि ते आज लोकं बाहेर म्हणायला लागले की आमची वाकडसारखी डेव्हलपमेंट झाली पाहिजे.
हं. ओके. अच्छा.
जेव्हा मी सतराला पहिल्यांदा निवडून आलो तर फार मोठ्या प्रमाणात पाण्याचे प्रश्न येत होते. ते पहिल्या मोर्चात मी सांगितलं होतं की मला दोन तीन वर्ष द्या, आणि आज ह्या मागच्या आठ नऊ वर्षात सर्वात जास्त गृहनिर्माण सोसायट्या, सर्वात जास्त फ्लॅट्स आल्यानंतर त्या लेवलचे मोर्चे काढण्याची वेळ लोकांना आली नाही.
हं.
का तर ते सर्व गृहीत धरून आपण पाण्याची कामं, हाय राईस टँक, त्यावेळेस सात आठ एम एल डी घेत होतो, आता सत्तावीस अठ्ठावीस एम एल डी घेतोय. मी त्या सगळ्या गोष्टी लोक येणारी लोक गृहीत धरून आपण ते सगळ्यांचं नियोजन केलं होतं.
केलं आधीपासूनच तुम्ही त्याची सगळी तयारी.
आणि मग मी तेच सांगतो ना, विरोधात असताना मी हे सगळं केलं.
बरोबर, ओके.
मी विरोधात असताना ह्या प्रभागात हजार कोटीपेक्षा जास्त कामं झाली. त्या त्या त्यात मला अधिकाऱ्यांची खूप मोठ्या पद्धतीत मदत पण झाली.
ओके.
आणि आता तर मी जर एका पर्टिक्युलर सत्तेत गेलो, समजा आता मी दोन हजार बारापासनं विशालनगर ते हिंजवडी फ्लायओव्हर मागत होतो.
हं. हो.
मी प्रत्येक सत्राला निवडून आल्यानंतर प्रत्येक बजेटला तो अट्रॅक्शनचा मुद्दा होता की विशालनगर तो फेज थ्रीपर्यंत एक फ्लायओव्हर करायचा.
हं.
पण कुठेतरी पॉलिटिकल will कमी पडली, मला तो करता नाही आला. किंवा सर्व्हिस रोडसाठी मी दोन हजार सतरा अठराला एक मीटिंग ॲटो क्लस्टर हार्डीकर साहेबांनी घेतली.
अच्छा. बरं.
ह्या वॉर्डातले चार नगरसेवक, वाकड ताथवडे पुरवण्याचे आणि रावेचे चार नगरसेवक आणि आमदार खासदार.
हं.
पण त्यावेळेस करू नाही शकले. दोनशे वीस कोटीचं फक्त टेंडर होत होतं एन एचकडनं. ते नंतर आम्ही एन एचला पत्र दिलं की तुमचा बारा आम्हीच करतो तुम आणि आमचाही बारा आम्हीच करतो, दोनशे वीस कोटीचं.
बरं. अच्छा.
पण ते खूप वादविवाद व्हायला लागले.
हं.
हार्डीकर साहेब म्हणले, त्यांना असं वाटलं आता वाद होतं की त्यांनी ती मिटिंग रद्द केली.
रद्द केली.
मग आम्ही गडकरी साहेबांना जाऊन भेटलो. नंतर त्यांनी मेरियटमध्ये पुण्यात मिटिंग लावली.
हं.
त्यावेळेस शेखर सिंग साहेबांना ते म्हणले, आप क्यों कर रहे हो, हमारे पास बहुत पैसे और हम करते.
ओके.
आणि आत्ता टेंडर झालं त्याचं.
अच्छा.
आता ते टेंडर जरी झालं तर त्याची क्वालिटी जपली पाहिजे.
हं.
आणि त्या टेंडरमध्ये जो मेन इश्यू आहे, वाकडचे दोन्ही फ्लायओव्हर्स, अंडर तातोड्याचा अंडरपास आणि पुनवळ्याचा अंडरपास, खरं तर ह्याच्यावर काम करावं लागेल.
हं. हं.
का तर ह्याच्यामुळं बॉटलनेक हायवेच्या वरती आणि हायवेच्या खाली होतो.
ओके. खाली येतो. ओके. म्हणजे त्याला त्याला तो पर्याय हा आहे.
त्याला पर्याय असा की हे सगळं रिस्ट्रक्चरिंग झालं पाहिजे आणि ह्याच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर चांगला सपोर्ट, चांगली मदत लागेल.
बरोबर.
आणि मला असं वाटतं ह्या सगळ्या मानसिकतेतनं खरं तर ह्या सगळ्या घडामोडी, ह्या गोष्टी घडत चालल्या.
घडत गेलं. तुमची आणि देवेंद्र फडणवीस यांची पक्षप्रवेशाच्या निमित्तानं भेट झाली, तेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी तुम्हाला काय सांगितलं?
नाही, त्यांनी फार काही नाही सांगितलं, परंतु त्यांनी ॲश्युअर केलं की तू ये, तू काळजी करू नको, मी आहे तुझ्या पाठीशी, असं त्या पद्धतीने थोडं ते बोलले.
हां. हां. ओके.
बाकी
तुम्हाला सप तुम्हाला सपोर्टिव्ह असंच राहिलं ते त्यांचं एकूण सगळं.
हा, मी आता काही गोष्टी अशा बोलण्यापेक्षा पण त्यांनी ते चांगलं बोलले, चांगलं वागले आणि आश्वस्त केलं की don't worry.
ओके, ओके. Okay. आता पहिल्यांदा असं पाहतोय की अ, जे मयूर कलाटे तुमच्या विरोधात जे उमेदवार आहेत, असं दिसतंय की कलाटे विरुद्ध कलाटे अशी ती फाईट दिसते आहे. तर या भावकीच्या फाईटविषयी तुम्हाला काय वाटतं?
नाही, आता ह्याच्याविषयी मी आज बोलणार नाही, ह्याच्याविषयी ह्या प्रभागातली जनताच उत्तर देईल.
बरं. बरं.
का तर मागच्या खूप वर्षापासून ते पाहतायत काम कोण करतंय, कोण पळतंय, कशी कामं चालली, काय होतंय.
हं. हं.
त्यामुळं आज त्याच्यावर उत्तर देणं हे थोडं चुकीचं होईल.
सोळा तारखेलाच
ह्याचं उत्तर पंधरा तारखेला पब्लिक त्यांच्या मतातनं देईल.
मत तुम्ही आता मतदारांपुढे जातात, तर मतदारांना तुम्ही आता काय नक्की सांगत आहात आणि कशा प्रकारे तुमचे नवीन प्लॅन्स किंवा नवीन तुमच्या योजना तुम्ही सादर करत आहात, त्याविषयी काय तुमच्या डोक्यामध्ये आहे?
नाही, आता मी मतदारांकडे जातोय, तर मतदारांचं बऱ्यापैकी विषय आमच्या भागात थोडं पोल्युशन, का ताथवडे पुनावळे पाहिलं तर हा नव्यानं डेव्हलप होणारा भाग आहे.
हं. बरं.
खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी कन्स्ट्रक्शन चालू आहे. मग त्यांना त्या ठिकाणी धुळीचे प्रॉब्लेम आहेत. मग तिथं आता या फवारण्याच्या गाड्या वाढवणं, रोड स्वीपर वाढवणं, कारण की पूर्वी हे ज्यावेळेस टेंडर केले गेले तेव्हा हे डी पी रोड अस्तित्वात नव्हते, त्यामुळे टेंडरमध्ये ते घेतले गेले नव्हते.
हं. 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 बरं.
आता आम्ही पत्र देऊन त्यात इन्व्हर्ट करतोय. त्यानंतर पाण्याचं खूप मोठ्या प्रमाणावर आज पाण्याच्या टाक्या बांधल्या गेल्यात, पुढच्या काही दिवसात त्या चालू होतील.
हं.
रोडची कनेक्टिव्हिटी फार मोठ्या प्रमाणावर सुरू आहे आणि एकदा ती रोडची कनेक्टिव्हिटी झाली तर ते पोल्युशन, तर धुळीचं प्रमाण देखील कमी होणार आहे.
हं. ओके.
आता हे होत असताना आता सगळ्यात मोठं काम आपल्याला सर्व्हिस रोडवर करावं लागेल, फ्लायओव्हर्सवर काढावं लागेल.
हं.
मी जसं सांगितलं तुम्हाला, ह्या भागात स्पोर्ट्स फॅसिलिटी चांगल्या झाल्या पाहिजे, चांगले स्कूल झाले पाहिजेत.
हं.
पहिली C B S E school मी माझ्या इथे एक पिंपरी चिंचवड शहरात मॉडेल म्हणून तयार केली.
मॉडेल बरो बरोबर.
आज ती बघायला कुणी आलं तर महापालिकेत पाहुणे तर ती स्कूल बघायला आणतात, ती एवढी सुंदर झाली.
बघायला.
म्हणजे आपण तुम्ही म्हणसाल एखादा लंडनची स्कूल आहे का वाकडची स्कूल आहे, त्या लेवलचे त्या स्कूलचं कन्स्ट्रक्शन झालं, इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहिलं.
बरोबर.
आता त्याच्यावर काम करावं लागेल. चांगले स्टाफ किंवा चांगले शिक्षक घेतले तर ती ती मुलं घडवणार आहेत.
हं.
मग आता C B S E board झाला, मग आता चांगले स्टाफ घेणं, त्यांना ट्रेन करणं, मग हा जर मॉडेल सक्सेस झाला तर उद्या मला तो पुनावळ्यात पण राबवता येईल.
okay. हं. हं.
काल पुनावळेकर मला म्हटले वाकडला C B S E school केली, आमच्याकडे का नाही?
बरोबर आहे.
म्हणजे तुमच्याकडे जागा अवेलेबल आहे आणि फ्री एज्युकेशन आहे.
ओके.
पण अजूनही आपल्या लोकांची मानसिकता नाही की मुलं महापालिकेत शाळेत टाकायची.
ओके.
तुम्हाला जर हा तो दर्जा जर उंचावला, आपण वाकडसारख्या ठिकाणी आज खूप I T I T एन्स पण विचारतायत की ॲडमिशन कधी सुरू होणार, आम्हाला मुलं टाकायची.
पण त्या त्या शाळेचा दरवा दर्जा तुम्हाला उंचावायचा आहे. हं. ओके.
त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की पहिली प्रायोरिटी महापालिकेच्या शाळेत आत्ता शिकणारी मुलं असणार आहेत.
बरोबर.
त्याचं कारण असं आहे की जर ही मुलं सी बी एस सीच्या अभ्यासक्रमात शिकली तर उद्या नीट आहे, सी ई टी आहे, ज्या अभ्यासक्रमातून यांच्या एंट्रन्स एक्झाम येतात तर ती मुलं पण ते देऊ शकतील, त्यांनाही थोडं इझी जाईल आणि ही गोरगरिबांची मुलंही चांगल्या शाळांमध्ये शिकतील.
हं. हं. बरोबर. ओके. चांगल्या शाळांमध्ये शिक बरोबर.
आणि त्याबरोबर आज हे I T यांना पण अट्रॅक्शन आले, अरे एवढी चांगली शाळा, अरे एवढी महापालिकेची चांगली शाळा आणि त्यात फ्री एज्युकेशन आहे.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे ह्या अशा गोष्टींवर पण आपल्याला फार मोठ्या प्रमाणात काम करावं लागेल.
करा. ओके. अ, जे I I टीन्स आता या वाकडमध्ये राहतात, ते बऱ्याच अंशी हिंजवडीमध्ये शेजारीच कामावर जातात. तर या हिंजवडीच्या प्रश्नांविषयी तुमची काय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी काही चर्चा झाली का?
नाही, ज्यावेळेस मी पहिल्यांदा भेटलो ना त्यावेळेस त्यांनी ह्याच विषयावर चर्चा केली, हिंजवडीचं ट्रॅफिक, हिंजवडीचं इन्फ्रास्ट्रक्चर.
हं. बरं.
तेव्हा मी त्यांना सांगितलं की हिंजवडीत जाणारा सगळे रस्ते हे वाकडमधनं जातात एटी पर्सेंट, आणि वाकडमध्ये एटी पर्सेंट तुम्ही जर लक्ष्मी चौकातला पाहिला तर तो तीस मीटर आहे, तुम्ही जर भूमकर वस्तीवरनं जाणारा पाहिला तर तो पंचेचाळीस मीटर आहे, तुम्ही जर भुजबळ वस्तीवरनं जाणारा पाहिला तर तो तीस मीटर आहे, आणि नव्यानं आता एक भुजबळ वस्तीवरनं अजून एक सूर्य हॉस्पिटल ॲडिशन तो करायचा, तो अजून अस्तित्वात नाही आहे.
हं. बरं. बरोबर. हं. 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 बरं. हं. बरं.
पण हे सगळे रस्ते वाकड हद्दीत आल्यानंतर ह्यांची वेळ तीस, पंचेचाळीस आणि तीस आहे, परंतु हिंजवडी हद्दीत गेल्या की ते नॅरो होतं.
हो.
तर ते हिंजवडी हद्दीत त्याच्यावर काम करावं लागेल. आणि जसं मी सांगितलं तुम्हाला, विशालनगर ते फेज थ्री मी दोन हजार बारापासून कमिशनरांच्या मागं होतो, सतरापासून तर मी प्रत्येक बजेटला घ्यायचो.
हं. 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 बरं.
तो फ्लायओव्हर झाला पाहिजे.
ओके.
वेगवेगळ्या ठिकाणी असेंडिंग डिसेंडिंग जेणेकरून ह्या भागात राहणार.
तो किती तुम्ही त्या फ्लायओव्हरची सातत्याने बोलताय ना, की काय तो फ्लायओव्हरची कन्सेप्ट ते तरी जरा सांगा किती मोठा आहे, काय आहे?
ती कन्सेप्ट बघा, मी मी ज्यावेळेस हैदराबादला गेलो होतो दोन हजार बाराला, आज तो तिथेही कमी पडतोय की तो डायरेक्ट फ्लायओव्हर गेला, समजा तो विशालनगरवरनं घेतला आणि फेज थ्रीपर्यंत नेला, तो फारच तीन साडेतीन किलोमीटरचा फ्लायओव्हर होतो.
हां. हं. बरं. बरं. हं. किती किलोमीटर साधारणपणे तो? बरं.
त्यावेळेस प्लॅन करत होतो, परंतु त्यावेळेस काय तीनशे साडेतीनशे चारशे कोटीची व्हॅल्यू झाली तर त्यावेळेस विरोध केला गेला तत्कालीन पॉलिटिशियन्स लोकांनी, मग तो तसाच पेंडिंग राहिला.
हं. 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 हं.
आज मेट्रो आली, आता मेट्रोने पत्र दिलं की तिथून पुढे करू नका.
हं.
आता त्याच्यावर परत रिस्ट्रक्चरिंग करावं लागेल की तिथपर्यंत करायचा, तिथून पुढे काय करायचं.
बरं.
किंवा आता मी एक रस्ता जॉईन करतोय वाकड ताथोडे पुनावळ्यासाठी, हार्डली एक शंभर मीटर राहिला आहे.
हं. बरं. बरं.
म्हणजे एकदा हिंजवडीतनं ताथोडे पुनावळा राहिला, I T एस निघाला तर त्याला हायवेला यायची गरज नाही.
हं. हं. गरज नाही. ओके.
तो मधुबन हॉटेलपासून लेफ्ट मारेल, डायरेक्ट तो इंदिरा शनी मंदिर रोड क्रॉस करेल आणि ताथोडे पुनावळ्यात जाईल.
हं. ओके.
तेही काम आता जवळजवळ संपलंय.
जवळ. नाही विषय पण तुमचं फ्लायओव्हरचं स्वप्न तुम्हाला पूर्ण करायचं की नाही ते ते काय?
नाही आता त्याचं मी तुम्हाला सांगितलं, आता टा- टाटांनी पत्र दिलं मेट्रोमुळे, आता भुजबळ चौकापुढे मेट्रो झाली, ते ब्रिज उभा राहिला, आता त्यांनी पत्र दिलं की तो करू नका.
हां, हां. बरं. होय. राइट. ओके. अच्छा.
आता त्याच्यावर रिस्ट्रक्चरिंग करावं लागेल, तिथपर्यंत तरी करायचा का तिथून पुढे काय करायचं.
काय करायचं? ओके. त्याच्यावर पुनर्विचार करणार.
आता हा खूप मोठा हा आता प्लॅनिंगचा विषय झाला. पण जो त्यावेळेस झाला असता जेव्हा आम्ही सांगत होतो, तर आज तो आज ही जी अडचण आहे ती झाली नसती, झाली
बरं. हां. हो. ती तेव्हा तेव्हा ती सॉल्व्ह झाली असती ती अडचण. ओके. अ, अनेकदा असं वाटतं की लोकांना की भाजपमध्ये गेलं की फार शिस्तबद्ध राहावं लागतं आणि तुमची जी मानसिकता आहे ती अशी बंडखोरीची मानसिकता आहे. तर तुम्ही भाजपशी पुढच्या काळामध्ये कसं जुळवून घेणार?
नाही. आता एखाद्या ठिकाणी आपण काम करायला लागलो, तुम्ही एक हे पण लक्षात घ्या की जिथं मी जातो तिथं एकदम तडफेने राहतो, की त्यांचे मुद्दे मग असं मी कुठे मागे पुढे बघत नाही किंवा तो माझा स्वभाव नाही की ड्वेल.
हं. बरं. बरं. हं. हं.
त्यामुळं आता एकदा भाजपत गेल्यानंतर त्यांची विचारधारा, त्यांचे मांडणं, आता मी जेव्हा फिरत असतो तर त्यांच्या मागं ज्या वेगवेगळ्या अंगीकृत संघटना आहेत, बजरंग दंगोला येतात, आर एस, ही जी सगळी स्ट्रक्चरिंग आहे ह्याचं एक ताकद जी जाणवती आहे.
हं. हं. हं.
आणि एकदा तिथे गेल्यानंतर एका पर्टिक्युलर फ्रेममध्ये गेल्यानंतर त्यातच काम करणं हा देखील आपला स्वभाव आहे.
बरोबर. ओके.
पण मला बंडखोर करावी लागली तर मला पर्यायच नव्हता.
अच्छा.
आता समोरचे जसे पक्ष ते बदलत गेले तसे मला बदलत राहावं लागलं. आणि वेळ प्रसंगी मी अपक्ष लढलो पण पार्टी नाही बदलली.
ओके. अच्छा.
दोन हजार चौदाला जेव्हा पहिल्यांदा मोदीजी
हं.
पंतप्रधान झाले तेव्हा मी शिवसेनेचा शहर प्रमुख होतो.
हो. बरं.
मग त्यावेळेस त्या उमेदवारासाठी जीवाचं रान आपण केलं निवडून आणण्यासाठी, हो खासदार झाले आणि समोर लक्ष्मणराव जगताप शेकापतनं उभे होते.
बरोबर. तेव्हा श्रीरंग बारणे मला वाटतं पहिल्यांदा खासदार झाले असतील. बरोबर.
त्यामुळं असं काही नाही, जिथं आपण जातो तिथं चांगलं काम करणं आणि जिथं गेलो त्या प- त्यात चांगल्या प्रकारे राहणं हा तर आपला स्वभाव आहे.
ओके. बरोबर. तुमची आई आणि वडील असे दोघेही नगरसेवक होते. पण तुम्ही जेव्हा पहिल्यांदा महापालिकेचे सदस्य झाला, तेव्हा आई-वडिलांचा सल्ला तुम्हाला काय होता?
नाही, तर वडील तर त्यावेळेस नव्हते, परंतु महापालिकेत गेल्यानंतर तर आजही तिथं गेल्यानंतर आजही तिथले बरेचसे कर्मचारी वडिलांची आठवण काढतात ते की असे होते तसे होते.
तेव्हा नव्हते. बरं. बरं.
कारण की त्या काळात वाकडमधल्या प्रत्येक घरातला एक मुलगा त्यांनी महापालिकेत कामाला लावला होता आणि ठरवून की नाही हाला कामाला नाही लावला तर याची हा प्रॉपर्टी विकल, त्यापेक्षा याला महापालिकेत कामाला लावा.
बरं. बरं.
आमचं एक छोटंसं उदाहरण आहे, आमचे एक क- हो कलाटेच होते भावकीतले, तर त्यांना काहीतरी लग्न, आजही ते गेलो किस्सा सांगतो, मला लग्न ठरत नव्हतं, तर घरी लोक बघायला आले, ते म्हणले काही मुलाला नोकरी नाही, प्रॉपर्टी फार होती, ते म्हणले काळजी नको करू, उद्या नोकरीला.
हं. हं. हं.
दुसऱ्या दिवशी गाडीत गेले, महापालिकेत कामाला लावलं, आजही ते महापालिकेत कामाला आहेत. तर त्यामुळे महापालिकेशी रिलेटेड खूप अशा गोष्टी आहेत, त्या आठवणी आहेत, म्हणजे वडिलांच्या काळातल्या असतील, आईच्या वेळेस तर बऱ्यापैकी मीच पाहत होतो, त्यामुळे त्याच्याशी एक चांगली हा नाळ जोडली गेलेली आणि ती लोकही चांगली आहेत, असं काही नाही.
बरं. बरं. ओके. बरं. नाळ जोडली गेलेली आहे.
तर आता खूप लोकं बदललीत, नवीन नवीन मुलं येत आहेत, तर त्यामुळं काही काही बदल होत राहतात.
बरोबर. अनेकांना असं वाटतं की जी पुण्याची उपनगर आहेत, म्हणजे वाकड, पुनावळे या ठिकाणी जमिनीच्या जमिनीला फार मोठा असा पैसे सोन्याचा भाव आलेला आहे. तर असं वाटतं की या ठिकाणची लोकांची संस्कृती वेगळी आहे, बडेजावपणा करण्यामध्ये, खर्च करण्यामध्ये असं आहे. तर तुम्हाला असं वाटतं की खरोखरीच उपनगराची जी संस्कृती आहे, केवळ ज्यांच्याकडे जमिनी आल्या आहेत त्यांच्यामुळे थोडीशी ती वेगळ्या वळणाला जाते आहे, तर त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, पण आता एक दोन टक्के तर अशा प्रकारच्या घटना घडतात, परंतु त्याच्यामुळं काही लोकांनी खूप चांगलं रिस्ट्रक्चरिंग करून चांगलं मुलांना शिकवून परदेशात मुलं शिकतायत, खूप लोकं चांगल्या व्यवसायात गेलीत.
हं. हं. हं.
म्हणजे असं काही नाही की नाण्याला प्रत्येक बाजू असतात.
हं. अच्छा. बरं.
आणि आता आता उलट आता काही आमच्या वाकडमध्ये आता राहिलंच नाही जमिनी कोणाकडे, म्हणजे पूर्वी आता तातोडे पुनावळ्यात जमिनी शिल्लक आहेत, असं काही नाही, पण सगळीच लोकं अशी आहेत असं काही नाही.
बरं. हं. बरं.
काही लोकं उलट चांगली आहेत, आलेल्या लोकांना सांभाळून घेतात.
ओके.
आता आम्ही मग ते तुम्ही असं म्हणता, मग आम्ही काय म्हणायचं, आम्ही तर कधीपासून आलेल्या लोकांना आपण आपल्या समोरून त्यांच्या सोयीसाठीच काम करत राहतो ना.
अच्छा. काम करत राहिले. ओके. खरी गोष्ट आहे. आता मूळचे ब- म- गावकरी तर किती किती टक्के राहिले असेल या सगळ्या वाकड, पुनावळे या परिसरामध्ये?
नाही, आता वाकड पुनावळे ताथवडे परिसरात तसं आता गावचा टक्का तसं कमी झाला आहे, परंतु प्रभाव, लोकांशी असलेले संबंध किंवा त्यांच्या जमिनीत जे कोणी जेवीला दिलेले, त्यामुळं संपर्क गाववाले असले तर त्यांचा सगळ्यांशी एकमेक बाहेरच्या गावाला असं बऱ्यापैकी चांगला संपर्क आहे लोकांशी.
हं. कमी झालं. ओके. हं. त्या सगळ्या गावाला सगळ्या जातं. असं काही होतं का बुवा गाववाल्याने बाहेरचा असं कधी वाद वाकडमध्ये कधी तो झाला तुम्हाला जाणवला की असं
नाही नाही, आज आजपर्यंत आपल्या भागात तरी असं कधी वाद झाला नाही, कधीच होत
असं कधी वाद झालेला नाही आणि त्या पद्धतीने गाववाल्यांनी देखील सगळ्यांना सामावून घेतलं सामावून घेतलेलं आहे.
सामावून घेतलं.
अ, तुम्ही जेव्हा बी जे म्हणजे अनेकांना असं वाटतं की बी जे पीमध्ये गेल्यानंतर आता तुमची जी स्ट्रॅटेजिक अलायन्स झाली की या ठिकाणी बी जे पीचा कधीच उमेदवार निवडून आलेला नव्हता. मग तुम्ही काही पक्षाकडे काही आत्ताच काही पद मागितलं काय असं किंवा असं काही झालं आहे का? काय त्यांनी तुम्हाला काय आश्वस्त केलं आहे, सत्ता आल्यानंतर याव करू त्याव करू असं काही सांगितलं आहे का?
नाही नाही, असं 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 काही नाही झालं. आणि एवढ्या मोठ्या माणसांसमोर असं बोलणं की काय करणार आणि काय ठेवणार, हे पण तसं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला योग्य नाही वाटलं.
हां. अच्छा. तर हे Rahul Kalate होते, बी जे पीत गेलेले आहेत आणि त्यांचं म्हणणं बरोबर आहे की ज्या ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी अतिशय निष्ठापूर्वक काम करतात.
अ, राहुल दादा, तुमच्या पुढच्या प्रवासाला लेट्सअपच्या खूप खूप शुभेच्छा आणि सोळा तारखेला आपण नक्की भेटूया. Thank you.
चालेल, thank you.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.